नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड RRB NTPC च्या सगळ्यात जास्त पॉप्युलर असणाऱ्या ज्या पोस्ट आहेत त्याच्या दोन्हीही जाहिराती म्हणजे RRB NTPC graduate level आणि RRB NTPC under graduate level या दोन्ही जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, पब्लिश झालेल्या आहेत. आणि आज हा व्हिडिओ आपण ग्रॅज्युएट लेवल RRB NTPCची जी ग्रॅज्युएट लेवलची जी परीक्षा आहे, थोडक्यात डिग्री असणारे जे विद्यार्थी आहेत, कॅन्डिडेट आहेत, ही ती परीक्षा देऊ शकतात. हा व्हिडिओ ही जी जाहिरात ग्रॅज्युएट लेवलची आहे याची संपूर्ण माहिती देण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये वयाची अट काय आहे, पात्रता काय असेल आणि आणखी बऱ्याच गोष्टी, पॅटर्न परीक्षेचा कसा आहे याच्याबद्दलची माहिती मी याच्यात तुम्हाला देणार आहे. आणि बोर्डेज करिअर अकॅडमीची रेल्वेसाठीची नवीन बॅच ही कधी सुरू होणार याचीही माहिती मी तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. बघूया याची संपूर्ण माहिती. मित्रांनो, या NTPCच्या ज्या एक्झाम्स आहेत त्याच्या जाहिराती मी आता सांगितल्याप्रमाणे पब्लिश झालेल्या आहेत आणि स्पेशल रेल्वेची बॅच ज्याच्यामध्ये ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट लेवलचं सगळा सिलेबस आपण कव्हर करून घेणार आहोत, ती अशी सेपरेट बॅच ही 6 तारखेपासून म्हणजे 6 ऑफ नोव्हेंबरपासून सुरू होते आहे. आणि याच्यामध्ये हे सगळे जे एक्सपर्ट फॅकल्टी आहेत हे सगळे तुमच्या मदतीसाठी असणार आहेत आणि मागच्या 25 वर्षापासूनचा यांचा दांडगा अनुभव आहे आणि बोर्डेज करिअर अकॅडमीने आतापर्यंत हजारो विद्यार्थी जे आहेत हे ऑफिसर या पदावर आणि वेगवेगळ्या पदावर बोर्डेज करिअर अकॅडमीचे कार्यरत आहेत. अशी ही रेल्वेची सेपरेट बॅच मित्रांनो आपण सुरू करतोय 6 ऑफ नोव्हेंबरपासून. बाकी तुम्ही डिटेल इथे डायरेक्ट बोर्डेज करिअर अकॅडमीला व्हिजिट करा. छत्रपती संभाजीनगरला मेन ब्रँच आहे उस्मानपुऱ्यामध्ये संत एकनाथ रंगमंदिरच्या बाजूला, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर आहेत, हेल्पलाईन नंबर आहे, आपण कॉल करा आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या. बघूया संपूर्ण माहिती या जाहिरातीबद्दलची. आता मित्रांनो, सगळ्यात आधी तर तुम्हाला मी हे अगदी क्लिअर करतो की ही परत परत सांगतो की हा जो व्हिडिओ आहे हा ग्रॅज्युएट लेवल या NTPCची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याचा आहे आणि नंतर आपण अंडर ग्रॅज्युएट लेवलचा मी एक सेपरेट व्हिडिओ याच्यामध्ये करणार आहे. मित्रांनो बघा, ही जाहिरात आपण बघत आहात ग्रॅज्युएट लेवलची NTPCची. अतिशय पॉप्युलर असणारे हे सगळे याच्यामध्ये या पोस्ट आहेत. आता सगळं इन्फॉर्मेशन आहे, भरपूर मोठं नोटिफिकेशन आहे, परंतु याच्यामध्ये जे महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत, ज्या ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, त्या सगळ्यांचं डिस्कशन आपण याच्यामध्ये करणार आहोत. बघूयात मित्रांनो. बघा आता याच्यामध्ये सगळं फॉर्मॅट दिलेलं आहे, आता अनेक्शर दिलेले आहेत. आपण पुढे जाऊ, महत्वाच्या तारखांपासून सुरुवात करू. इम्पॉर्टंट डेट्स बघूयात. ग्रॅज्युएट लेवलची NTPCची जाहिरात 4 ऑक्टोबर पासून मित्रांनो, 4 ऑक्टोबरला एम्प्लॉयमेंट न्यूज मध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ऑनलाईन ऍप्लिकेशनला 21 ऑक्टोबर पासून सुरुवात झालेली आहे. 21 ऑक्टोबर पासून सुरुवात झाली आहे, आज 30 ऑक्टोबर आहे. आता तुम्हाला याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही, परंतु हा व्हिडिओ नीट शेवटपर्यंत ऐका, शेअर करा आणि आवडला तर लाईक करा आणि मगच अप्लाय मित्रांनो तुम्हाला करायचा आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशनची सुरुवात झाली आहे 21 ऑक्टोबर पासून आणि लास्ट डेट आहे 20 नोव्हेंबर 2025 ही त्याची लास्ट डेट मित्रांनो आहे. आणि एक्झाम कधी असेल, त्याच्यानंतर कॉल लेटर्स कधी येतील एक्झामचे फेज 1चे, याची इन्फॉर्मेशन याच्यामध्ये नाही आहे. हे सगळं तुम्हाला मेल येईल किंवा वेळोवेळी Borde's Career Academy याच्यावरचे अपडेट्स तुम्हाला कंटिन्यू देत राहील. ठीक आहे, ह्या महत्वाच्या डेट झाल्या मित्रांनो. आता आपण बघूयात की नेमक्या ज्या जागा आहेत, वॅकन्सीज आहेत, या किती आहेत आणि कुठल्या कुठल्या पदासाठी कुठली कुठली किती किती जागा आहेत. आता chief commercial cum ticket supervisor ही जी पोस्ट आहे, ही पोस्ट मित्रांनो याचा इनिशियल पे आहे 35,400, 35,400 आणि एज ग्रुप आहे 18 ते 33 वर्ष ओपन कॅटेगरीसाठी. हे सगळे जे एज आहेत हे ओपन कॅटेगरीचे आहेत, म्हणजे 33 वर्ष जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी आहे. SC ST 5 वर्ष त्यांना वयामध्ये सूट आहे, एज रिलॅक्सेशन आहे. OBC 3 वर्ष आहे आणि बाकीचे जे काही रेग्युलर जे काय ॲज पर गव्हर्नमेंट नॉर्म्स च्यानुसार जे वयामध्ये सूट आहे ती सगळ्यांमध्ये जशी असते तशी इथे पण आहे. ठीक आहे, आता हे जे वय आहे कन्सिडर कधी कोणत्या तारखेपर्यंत होणार आहे तर 1/1/2026, हे लक्षात घ्या. 1 जानेवारी 2026 पर्यंतचं हे वय कन्सिडर होणार आहे. 161, 161 इतक्या वॅकन्सीज आहेत. पहिली पोस्ट. दुसरी स्टेशन मास्टरची मित्रांनो वॅकन्सीज आहेत तब्बल 615, 615 इतक्या वॅकन्सीज आहेत. एज सगळ्या सगळ्या पोस्टमध्ये सेम आहे, 18 to 33, 18 ते 33 वर्ष. गुड्स ट्रेन मॅनेजरच्या 3416, 3416 इतक्या वॅकन्सीज आहेत. ज्युनियर अकाउंट्स असिस्टंट कम टायपिस्टच्या 921 जागा आहेत. सिनियर क्लर्क कम टायपिस्टच्या 638 तब्बल जागा आहेत आणि ट्रॅफिक असिस्टंटच्या या 59 जागा आहेत. अशा सगळ्या मिळून ग्रॅज्युएट NTPC जी ग्रॅज्युएट लेवलच्या ज्या पूर्ण वॅकन्सीज आहेत ह्या 5810 इतक्या जागा मित्रांनो या आहेत, इतक्या जागा भरल्या जाणार आहेत. ठीक आहे, पुढे जाऊया, महत्वाचं आहे. आता एक एक आपण कव्हर करू, परंतु मी आता सांगितल्याप्रमाणे आपण तेच सगळं पॉइंट्स कव्हर करणार आहे जे आपल्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. बाकी तुम्हाला हे नोटिफिकेशन Borde's Career Academyच्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मिळेल, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. आता सगळे जनरल इन्स्ट्रक्शन्स याच्यामध्ये आहेत, आपण महत्वाचे सगळे पॉईंट कव्हर करून घेऊ. भरपूर मोठं असं हे नोटिफिकेशन मित्रांनो आहे. ओके, आता याच्यामध्ये काही मेडिकल फिटनेसेसच्या बाबतीतलं इन्फॉर्मेशन दिलेली आहे, आपण ती नीट वाचून घ्यावी आणि अप्लाय करावं. ठीक आहे, हा इकडे बघूया. एज ग्रुप मी आता सांगितल्याप्रमाणे सगळ्या पोस्टसाठीचं 18 to 33 years, म्हणजे 18 कमीत कमी जास्तीत जास्त 33. 1 जानेवारी 2026 ही त्याची काय आहे मित्रांनो, काय म्हणतात ना त्याला की त्या तारखेपर्यंतचं हे वय गृहीत धरल्या जाणार आहे. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया, इकडे जाऊया. आता SC ST OBCचं मी आता सांगितलं की वयातली सूट त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे असणारच आहे. क्वालिफिकेशन बघूया मित्रांनो. आता क्वालिफिकेशन जे आहे याच्यामध्ये तुम्हाला खूप महत्त्वाचा हा विषय आहे. ग्रॅज्युएट याला अप्लाय करू शकतो. पोस्ट वाईज पॅरामीटर आहेत. आता पोस्ट वाईज सगळे क्वालिफिकेशन्स हे मित्रांनो याच्यामध्ये आहेत. ग्रॅज्युएट लेवल आहेत, म्हणजे प्रत्येक ग्रॅज्युएट याला अप्लाय करू शकतो, परंतु तरी सुद्धा वेगवेगळ्या पोस्टसाठीचं जे क्वालिफिकेशन आहे हे एकदा आपण बघून घ्यावं. ठीक आहे, हा आता याच्यामध्ये फीस किती असणार आहे, ऑनलाईन ऍप्लिकेशन फीस किती आहे, तर सगळे कॅन्डिडेट SC ST सोडून सगळे कॅन्डिडेट जे आहेत या सगळ्यांसाठीची जी फीस आहे ऑनलाईन ऍप्लिकेशनची ती 500 रुपये फीस आहे. आता ही 500 रुपये फीस आहे सगळ्या कॅन्डिडेटची. SC ST आणि ex serviceman, PWBD, female, transgender, minorities, economical, EBCचे जे कॅन्डिडेट आहेत या सगळ्यांसाठी जी फीस आहे ती 250 रुपये इतकी फीस आहे फर्स्ट टेस्ट CBTची. ठीक आहे, पुढे जाऊया. ऑनलाईन पेमेंट करायचं आहे मित्रांनो, नेहमीप्रमाणे त्याच्याबद्दल पुन्हा पुन्हा सांगायची गरज आहे असं मला काही वाटत नाही, कारण तुम्हाला ते ऑलरेडी सगळं माहीत आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. भरपूर मोठं असं हे नोटिफिकेशन आहे, इतना तो हमारे कुछ काम का है ही नहीं है. म्हणजे आपल्याला सध्या जे महत्वाचं आहे तेवढंच आपण बघून घेऊ, बाकी त्याच्यातले जे छोटे छोटे पॉईंट्स आहेत त्याचे जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा की जेणेकरून आपल्याला त्याच्यावर पण एखादा सेपरेट व्हिडिओ मित्रांनो करता येईल किंवा आपण तो करूया, करणार पण आहोत. पुढे बघूयात रिक्रुटमेंट प्रोसेस कशी आहे त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आपण इकडे बघणार आहोत. फर्स्ट स्टेज बघूयात मित्रांनो. आता CBT 1 ची जी परीक्षा आहे, थोडक्यात फेज 1 हा कम्प्युटर बेस्ड टेस्ट ही होणार आहे, त्याच्याबद्दलची माहिती आपण बघून घेऊ. आता याच्यामध्ये जे एक्झामचं जे मिनिट आहे म्हणजे 90 मिनिटाचा हा पेपर असेल, 90 मिनिटं. ठीक आहे. त्याच्यामध्ये सब्जेक्ट कोणते कोणते आहेत तर जनरल अवेअरनेसला 40 जे आहेत ते क्वेश्चन आहेत, मॅथमॅटिक्सला 30 क्वेश्चन आहेत आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगला 30 क्वेश्चन आहे. असे सगळे मिळून हे 100 प्रश्न आहेत आणि एका प्रश्नाला 1 मार्क, एका क्वेश्चनला 1 मार्क, अशा प्रमाणे मित्रांनो number of question each of 1 mark आहे. ठीक आहे ना, म्हणजे 100 प्रश्न आहेत तर 100 मार्क आहेत आणि 90 मिनिटाचा मित्रांनो इथे वेळ असणार आहे. आता याच्यामध्ये 90 मिनिटाचा अर्थ असा होतो की 120 मिनिट आहे. काय म्हणतोय तो की the examination duration will be 120 minute for candidate. आता 120 मिनिट जे आहेत, 90 मिनिट आहेत आणि 120 मिनिट जे आहेत ते जे स्क्राईब घेऊन जाणारे जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठीचा आहे तो सेपरेट एक्स्ट्रा वेळ जो दिलेला आहे तो आहे. आता याच्यात निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर आहे. 1/3 जे आहे हे निगेटिव्ह मार्किंग आहे, रॉंग आन्सरसाठी 1/3 इतकं निगेटिव्ह मार्किंग इथं असणार आहे. म्हणजे 0.25 बाकीच्या एक्झाम्सला असते, बँकेच्या एक्झामला, रेल्वेच्या एक्झामला ही 1/3 आहे. ठीक आहे. आता जे कॅन्डिडेट CBT 1 मध्ये क्लिअर होतील किंवा ते क्वालिफाय करतील आणि मग ते जातील सेकंड स्टेजसाठी. ठीक आहे, ते क्वालिफाय होतील, शॉर्टलिस्ट होतील सेकंड स्टेजसाठी. त्याची संपूर्ण माहिती आपण नंतर घेणारच आहोत. आता इकडे mathematics, general intelligence and reasoning, general awareness याच्यामध्ये काय काय कुठले कुठले टॉपिक असणार आहेत, तर हा एक सेपरेट व्हिडिओ मित्रांनो मी करणार आहे, त्याच्यामध्ये आपण त्याच्यावरचं डिस्कशन करूया. आता CBT 1 clear झाल्याच्या नंतर CBT 2 ही मित्रांनो तुम्ही त्याच्यासाठी शॉर्टलिस्ट व्हाल आणि मग CBT 2 चा नेमका पॅटर्न काय असेल एक्झामचा तोही आपण बघून घेऊ. CBT 1 exam duration जे आहे ते पुन्हा 90 मिनिटाचं आहे. ठीक आहे, 90 मिनिट्स आहे. आणि इकडे जनरल अवेअरनेस 50 प्रश्न आहेत. ठीक आहे, 35 मिनिटं मॅथमॅटिक्सला आहेत आणि पुन्हा जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगला 35 मिनिटं आहेत. 120 प्रश्न आहेत आणि प्रत्येकाला एक याप्रमाणे 120 मार्क आहेत. 90 मिनिटाचा वेळ आहे. इकडे पण मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग आहे 1/3, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढे जाऊया. ठीक आहे, हा आता नॉर्मलायझेशन होणार आहे का, तर 100% होणार आहे नॉर्मलायझेशन, कारण नंबर ऑफ शिफ्ट्स ज्या आहेत या खूप असणार आहेत, मागच्या एक्झामला होत्या, त्यामुळे नॉर्मलायझेशन होणार आहे. त्याचा नक्कीच प्रत्येकाला फायदा सुद्धा मित्रांनो होण्याची दाट शक्यता आहे की होते. आता बघूया, हा इकडे common for all post. Okay, the summary of the various stage of recruitment process detail about for the notified post are tabulated below. Okay okay, ठीक आहे. हा सगळ्यांसाठी जी आहे ती कॉमन एक्झाम आहे CBT 1 आणि CBT 2, म्हणजे goods train manager, senior clerk cum typist, junior accountant assistant cum typist, chief commercial cum ticket supervisor, station master आणि ट्रॅफिक असिस्टंट है ना. या सगळ्या ज्या पोस्ट आहेत त्याच्यासाठीचं CBT 1 CBT 2 हे कॉमन असणार आहे सगळ्या पोस्टसाठी. पुढे बघूयात आपण अजून काही महत्वाचं आहे का तेही बघून घेऊयात. मला असं वाटतं की जवळपास आपण सगळं बघितलेलं आहे याच्यामध्ये, तरी बघून घेऊ. आता सिग्नेचरच्या बद्दलचं स्कॅन कशी करायची वगैरे सगळी इन्फॉर्मेशन इकडे, स्क्रायबरबद्दल स्क्राईब जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्याबद्दलचं पण इन्फॉर्मेशन याच्यामध्ये मित्रांनो सगळी दिलेली आहे.
आता झोन्स आहेत, त्या झोनबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ मित्रांनो आपण करणार आहोत. तुम्ही पण ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याच्या आधी हे सगळं नोटिफिकेशन व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे आणि मगच तुम्हाला मित्रांनो जे आहेत तर याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे, हे तुम्ही इथं लक्षात घ्या. ठीक आहे. आता याच्यामध्ये काही झोन जे आहेत पोस्ट वाईज पॅरामीटर्स दिलेले आहेत. ओके, आपण नाही का क्वालिफिकेशन सगळ्यांची डिग्री आहेत, याच्यामध्ये काही डाऊट तर कोणाला असण्याचं काही कारण नाही, परंतु काही वेगळ्या पोस्ट सिनियर क्लर्क कम टायपिस्ट जे आहे त्याच्यामध्ये इकडे proficiency in English and Hindi जे आहे टायपिंग, याच्यामध्ये तुमची ती प्रोफिशियन्सी असली पाहिजे थोडक्यात कम्प्युटरवर. बाकी नाही आहे सगळं, कारण डिग्री लेवलवरची एक्झाम आहे त्यामुळे सगळ्यांना डिग्री ही आवश्यकच आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये वॅकन्सीज ज्या आहेत त्या वॅकन्सीज झोन वाईज आता सगळ्या दिलेल्या आहेत, तर तुम्ही हे सगळं एकदा झोन वाईज मित्रांनो बघून घ्या व्यवस्थित. याचा एक सेपरेट व्हिडिओ मी करणार आहे, त्याच्यावर फार आता डिस्कशन जर का आपण करत बसलो तर हा जो व्हिडिओ आहे हा भरपूर मोठा होईल आणि मग तो थोडासा काय लेंदी मित्रांनो व्हायला होईल, त्यामुळे आपण तिथे त्याला आपण आता डिस्कस न करता एक वेगळा झोन कुठला चूज करायचा, किती झोनमध्ये किती वॅकन्सीज आहेत हे आपण नंतर बघणार आहोत. आता मला असं वाटतं की ही जी ग्रॅज्युएट लेवलची जी RRB NTPCची जी नोटिफिकेशन जे पब्लिश झालेलं आहे किंवा जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे, एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन जी ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी लागते ती सगळी मी तुम्हाला इथे दिलेली आहे. आपण याच्यात काय काय कव्हर केलं तर आपण वयाची अट किती आहे ती बघितली, क्वालिफिकेशन बघितलं, एक्झामचा पॅटर्न बघितला, ऑनलाईन ॲप्लिकेशनची फीस किती आहे ती बघितली, CBT 1 CBT 2 जे आहे त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आपण घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं की याच्या व्यतिरिक्त जर काय तुम्हाला असं वाटलं की काही डाऊट्स आहेत फॉर्म ऑनलाईन ॲप्लिकेशन भरताना किंवा एक्झामच्या आधी, तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की अतिशय पॉप्युलर असणाऱ्या या एक्झाम्स आहेत आणि या पोस्ट आहेत. ठीक आहे, त्यामुळे अप्लाय करायला विसरू नका. 6 नोव्हेंबरपासून Borde's Career Academyची सेपरेट बॅच सुरू होते रेल्वेसाठीची, ही आपण नक्की जॉईन करावी जर आपल्याला डेडिकेटेड कोचिंग मित्रांनो घेऊन परीक्षेला जायचं आहे. बाकी Borde's Career Academy मागच्या 25 वर्षापासून तुमच्या सोबत आहे, आताही ती राहणार आहे. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.